तर मंडळी, 29 ऑगस्टला मुंबईला जायची झाली आहे ना तयारी तुमची? अहो, आपल्याला तसं बी तयारी काय करायची? आपल्या घरात जी पीठ, मीठ, चटणी, तिखट जी काय ठ्याचा मिरचू आहे ती संगट बांधून घ्यायचं. आपलं गावाकडचे तडपं धोत्राचे, त्याच्यात मस्त गटुडे बांधायचे आणि घ्यायचं सोबत. आपल्याला कोण विचारणार आहे? जिथं थांबाल तिथं मस्त दगडाची चूल मांडायची, इकडं इकडं सरपण हुडकायचं, पडलेल्या लाकडं, आणि करायचा स्वयंपाक आणि खायचा. त्याच्यात काय? मराठी मातीत जन्माला आलेले माणसं आपण. आणि आपला लोकनेते संघर्ष योद्धे, ती पण मराठी मातीत जन्माला आलेले शेतकऱ्याचे पुत्र. त्यामुळं आपल्याला काय वडापाव फिडापावची आशा बी नाही आणि गरज बी नाही. आणि शेवटी आपण मराठी संस्कृतीत जन्मलेलो आहेत. महाराष्ट्राच्या थोर पुरुषांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेल्या ह्या महाराष्ट्राच्या भूमीत जन्माला आलेलो आहेत. त्यामुळं आपले तर समगम वाटून खायची सवय असणारच. तुमची काही तयारी जरी नसली आणि तुमची व्यवस्था जरी काही नसली तरी आम्ही सगळे आहोतच की आणलेलं सगळ्यांनी मिळून वाटून खायला. एक तीळ सात जणांनी खाल्ला होता ना, तसं आपण एक भाकरी सगळ्यांनी वाटून खायची. त्याच्यात काय एवढं? अरे काय लोक भुंकतात, भुंकणाऱ्याचं कशाला मनावर घेताय? त्या भुंकणाऱ्या कुत्र्याचं कसं काम असतं माहिती आहे का? त्याला माहिती असतं आपण जर नाही भुंकलं तर आपल्याला कोण तुकडा टाकणार नाही. आणि आत्तापर्यंत जरांगे पाटलांवर कितीतरी आले, भुंकले आणि गायब झाले. काय परिणाम झाला का? जरांगे पाटलांचं कार्य हे निस्वार्थीपणे चालूच राहिलं गोरगरीब समाजासाठी, मराठा समाजासाठी, मागं सरले नाहीत. आणि मग आत्ता जसं जरांगे पाटील मागं सरले नाहीत आपल्या कुटुंबासाठी, तर आत्ता आपण मागं सरायचं नाही आपल्याच कुटुंबासाठी. आता गरज आहे आपण सगळ्यांनी, तसं तर तुम्ही सगळे एकी दाखवतायच, एवढं सांगायची गरजच नाही लागत. कारण आत्तापर्यंत जरांगे पाटलांच्या बैठका, सभा हे आपण सगळं बघितलेलंच आहे. वेळोवेळी जरांगे पाटलांच्या सभेला, बैठकाला अफाट गर्दी होती. आता बोलणारे काही बी फाटच तर बोलत होते, गर्दी नाही, गर्दी नाही, गर्दी नाही. ते का बोलत होते? तर त्यांना कुठंतरी आपल्यासारख्या मराठा समाजाच्या, गोरगरीब समाजाच्या मनाचं खच्चीकरण करायचं होतं. आणि मी पण आता उत्तरं देत होते, पण मी पण ठरवलं, राव काय चिखलात दगड मारून कुठं उडवून घेत बसायचं, म्हणून मी केलं दुर्लक्ष. फक्त एक करायचं, आपण जरांगे पाटलांना कायम साथ द्यायची, कारण आपल्याला सगळ्याला माहिती आहे की जरांगे पाटील ही मराठा समाजाला फसवत नाहीत, तर मराठा समाजांच्या लेकराबाळासाठी स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवून ते आपल्यासाठी प्रयत्नात आहेत. तर मग आपलं एक पाऊल पुढं का नको? आपण एक दोन दिवसाचा जर विचार केला की बाबा गौरी गणपतीचे सण आहेत किंवा परत शेतातले काम आहेत किंवा घरातले काम आहेत. तर मला सांगा, गौरी गणपतीचे सण पुढच्या वर्षी येणार आहेत, पण एकदा का आपल्या हातून आरक्षणाचा मुद्दा मागं पडला तर तो मुद्दा पुन्हा उचलून धरायला आपल्याला किती वेळ जाईल सांगता येत नाही. आणि जर तो मुद्दा आपण आता उचलून धरला ना, आपल्याला आरक्षण भेटलं तर आपल्या लेकराबाळांच्या आयुष्याचं, नातवाचं, पंतूचं, सगळ्याचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. त्यासाठी एक पाऊल हक्कासाठी. आणि आता हा शेवटचा संघर्ष असणार आहे बरं का आपल्याला. आता हा आपला शेवटचा संघर्ष असणार आहे, कारण आता इथवर घास आलाय हो, आता फक्त खायचंच राहिलंय. त्यामुळं ना तोंडापोस्तोर घास आलाय, आता फक्त खायचाच राहिलाय. तर आता हातात आल्याला घास जाऊ द्यायचा नाही. आणि जरांगे पाटलांसारखा एकनिष्ठ, आओ किती जण तरी काही काही बोलले, शरद पवारकडून पैसे घेतेत, ह्याच्या माणूस आहे, त्याच्या माणूस आहे, पण काय फरक पडला का? मला सांगा, ईडी शिडी एवढ्या चर्चा उदानास आल्या, एवढ्या चर्चा की आता ईडी लागणार, आता शिडी लागणार, मेहुणीनं वाळू चुरली, अमक्यानं टमकं केलं, हे ना काय कालवा केला हो भुंकणाऱ्या लोकांनी. पण आत्तापर्यंत जरांगे पाटील कुठल्याही चुकीच्या कार्यात सापडले नाहीत. म्हणजे याचा अर्थ काय, तर ते चुकीचे नाहीत, विकाऊ नाहीत, विकले गेले नाहीत. नाहीतर तुम्ही बघताय, आधी जरांगे पाटलांचं कौतुक करणारे लोक नंतर त्यांच्या विरोधात बोलायला लागले. कारण काय, तर विकले गेले, पैसे भेटले. पण जरांगे पाटील जसं संघर्ष चालू केलेला आहे, उपोषण चालू केलेलं आहे 2 वर्षाखाली, तेव्हापासून आत्तापर्यंत विकले गेले नाहीत. त्यांच्या शब्दात बदल झालेला नाही, जे आहे ते आहे. आत्ता मुंडेताईंचं व्हिडिओ व्हायरल झालेला बघितला, पाटलांचे आभार मानलेले, मंचावर त्यांनी पाया पडलेलं बघितलं. किती सुंदर नाव दिलं ना जरांगे पाटलांना, किती सुंदर नाव दिलं त्यांनी. का तर त्यांना जाणीव आहे आणि त्यांना हेही माहीत आहे की बाबा आत्तापर्यंत एवढे खुर्चीवर बसलेल्या लोकांनी त्यांना न्याय मिळावा म्हणून झटले नाहीत. पण अहो, ज्याच्याकडं सत्ता नाही, खुर्ची नाही, काही नाही, त्या व्यक्तीनं करून दाखवलं, न्यायासाठी लढले. संतोष भैया देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून संघर्ष चालू केला. आत्ता ह्या मुंडेताईच्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून संघर्ष चालू केला. म्हणजे एकमेव गोरगरिबाचा जर वाली कोण असेल तर आपले जरांगे पाटील आहेत. आपण हे विसरायचं नाही, कारण ही भडकवणारी तीच करायचं असतंय हो. कुठंतरी आपले मेंदू खराब करायला बघायचे, आपल्या मनात पाटलांविषयी तिरस्कार बसवायला, समाजाला फसवतेत, समाज काय फसवतेत समाजाला हो. आणि असं भुकणाऱ्या लोकांचं मला सांगा, काय त्यांना गांजा वाढतात, गंजाड्या म्हणले, बेवडे म्हणले, जे जरांगे पाटलांना बेवडे म्हणले त्यांचेच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले बेवडेपणाचे.
त्यांचेच कुटकारस्थान, त्यांचेच कांड, त्यांचेच व्हॉट्सअप मेसेज, त्यांचंच नको नको ते घाणेरडे प्रकार व्हॉट्सअपवरचे जी होते ती सोशल मीडियावर आली. तसंच जरांगे पाटलांचा एक तरी घाणेरडा प्रकार आला का हो? की बाबा का तर काय म्हणतात ना, अंगी नाही रंगन कार मना दंग. त्यामुळे जरांगे पाटलांनी अशा कुत्र्याला ना उत्तर देणं पण महत्वाचं समजलं नाही. कधी जरांगे पाटलाच्या तोंडातून आला का शब्द कोणाला? नाही. कारण त्यांना माहीत होतं आपण सत्याच्या मार्गाने चालतोय ना, तर असल्या फालतू लोकांना काय किंमत द्यायची. त्यांनी शून्य किंमत दिली, कधी त्यांच्या तोंडातून नाव पण नाही काढलं. त्यांनी ना अशा भुंकणाऱ्या लोकांची डायरेक्ट लायकीच दाखवून दिली. पण त्या लोकांचं कसं काम आहे ना, नाक कापलं तर खाली आहे म्हणून, म्हणजे सॉरी, नाक कापलं तर नाकाचे भोक आहेत म्हणून दाखवणारी ही लोक आहेत. निर्लज्जम सदासुखी, त्यांना लाजा नाहीत. सरळ सांगायची भाषा म्हणजे अशा लोकांना लाजा नाहीत. त्यांना किती जरी अपमान केला, वेळोवेळी सांगतात गर्दी नव्हती, गर्दी येणार नाही, गर्दी येणार नाही, माझ्याकडे लिहून घ्या, माझ्याकडे हे करून घ्या, गर्दी येणार नाही, चिरकून चिरकून सांगतात. आणि त्याच बैठकीचं रूपांतर सभेत होतं, एवढी गर्दी होती तरी परत लाजा नाहीत. जुने व्हिडिओ टाकू टाकू, जुने व्हिडिओ टाकू टाकू, मागचे पुती पुराणातले व्हिडिओ टाकायचे आणि त्याला थंबनेल पाटलांचं द्यायचं का, तर त्यांचा धंदा चालत नाही. काय करणार बिचारे. असो, पाटलांच्या नावावर काहीतरी कुटुंब असे पण जगतात. काही कुटुंब बाबा चांगलं होईल हे होईल म्हणून आशा आहे की आम्ही पाटलांनी आरक्षण मिळवून दिलं तर आमचे लेकरं समाधानी होतील. पण काही लोक त्यांच्या नावावर भुंकून आत्ताच पोटं भरतात, तर काही हरकत नाही, चांगली गोष्ट आहे ना. कारण कसं देवाचं नाव घेतल्यानं जर माणसाचं पोट भरतं, आता मला सांगा देवाच्या नावावर जर भीक मागितली तरी पण पोट भरतं. कितीतरी भिकारी असते देवाच्या दारामध्ये, पोट भरतात बिचारे भीक मागून. तसंही भिकारी अवलादी हो जरांगे पाटलांचं नाव घेऊन पोट भरतात. त्यामुळं कधी देव रागावतो का मग की माझ्या नावावर? पण एवढं फरक आहे की बाबा देवाला ती लोक शिव्या देत नाहीत, ही लोक निर्लज्ज आहेत, शिव्या देऊन पोटं भरतात. त्यामुळं ना लोड नाही घ्यायचा. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आता जरांगे पाटलांची हिंदी भाषा तुडकी मुडकी हिंदी बोलले किंवा कॉमेडी करण्यासाठी बोलले असतील की डांबरी डांबरीचे जाएंगे असं करेंगे, तर काहीच्या बुडात मिरच्या लागल्या, आग पडली ठेचा टाकल्यासारखं. ती बघा त्याला हिंदी तरी ती का असा बोलला. अरे बाबा, तुमच्या आईवडिलांकडं म्हणजे सॉरी तुमच्या आईकडं आले असतील औरंगजेबच्या अवलादी, त्यामुळं तुम्हाला क्लिअर हिंदी येते. आता आमचा जन्म खेडेगावातल्या महाराष्ट्रातल्या मातीत झालाय आणि आमचं शिक्षण तेवढं काय त्यावेळेस जिल्हा परिषदच्या शाळेला शिकलेले आम्ही. त्यावेळेस काही इंग्लिश मीडियम नव्हतं, हिंदी जास्त शिकवली जात नव्हती, त्यामुळं काय आम्हाला पुरेपूर हिंदी येत नाही. आम्हाला येते तीच तुडकी मुडकी हिंदी आम्ही बोलतोय आणि आम्हाला गर्व आहे त्याचा की आम्हाला फक्त मराठी भाषाची एकदम चांगली येते आणि आम्हाला गरज बी नाही दुसरी भाषा यायची. आमच्या मराठी भाषेवर आम्हाला गर्व आहे. त्यामुळं कसं मग काही जण आले भुंकायला की बघा त्याला हिंदी येत नाही, त्याला नीट भाषा येत नाही, त्याला ह्याचं ज्ञान नाही. आणि ज्यांना ज्ञान आहे तर ना, ज्यांना ज्ञान आहे तर ती पण कुठल्या तरी घाणेरड्या मार्गानंच कमवायची ह्याला इतकी. त्यामुळं मंडळी, आपण आता शेवटच्याच टप्प्याला आलेलो आहोत. तर सगळ्यांनी आपल्याला सहकार्य करायचंय आणि एकजूट व्हायचंय. जी ताकद आपण पहिल्या वेळेस मुंबईला जाताना दाखवली त्याच्या डबल ताकद आत्ता दाखवायची सरकारला. कारण ह्या लोकांना कसं आहे, खुर्चीचा माज आहे. ह्यांना वाटतंय आम्ही खुर्चीत बसलोय म्हणून आम्ही काही करू शकतो. आणि आपल्या निदर्शनास असे कितीतरी किस्से येत आहेत, असे कितीतरी की खुर्चीच्या जोरावर जनतेला कसं दबवलं जातं. तर ह्याच जनतेनं दाखवून द्यायचंय की जी पावर खुर्चीत तुम्ही दाखवताय किंवा जी पावर खुर्चीत नाही ती पावर जनतेत आहे, ती पावर जनमतात आहे. म्हणून आता आपल्याला सगळ्यांनी एक व्हायचंय आणि परत एकदा 19 ऑगस्टला जरांगे पाटलांसोबत डांबरे डांबरेनी पळायचंय. जे आहे ठेचा, मिरची, शिळी भाकरी जी काय असेल ती घेऊन आणि कुणाकडं काही नसलं तरीसुद्धा जायचं, आपण सगळ्यांनी मिळून तिथं खायचं आणि एकदा ताकद दाखवायचीच.